बातमी थेट बांद्रा पश्चिम येथून. ब्लास्ट MH20 हुक्का लाऊंजवर खार पोलिसांनी यशस्वी छापा टाकलाय. ही कारवाई पश्चिम विभागाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त आणि खार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. गुन्हे अन्वेषण अधिकारी कुंभार आणि त्यांच्या पथकाने हे धाडसत्र राबवत 35 हुक्का पॉट्स तंबाखू मिश्रित फ्लेवर्ससह जप्त केले असून 30 ग्राहकांना ताब्यात घेतलंय. सदर हुक्का पार्लरमध्ये बेकायदेशीर तंबाखूजन्य पदार्थांचा वापर होत असल्याची माहिती खार पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी वॉटरफील्ड रोडवरील जम्मू अँड काश्मीर बँकेच्या वरच्या मजल्यावर हा छापा टाकलाय. या कारवाईत मोठ्या प्रमाणात तंबाखूजन्य हुक्का आणि साहित्य जप्त करण्यात आले असून हे साहित्य ग्राहकांना पुरवले जात असल्याचा संशय आहे. दरम्यान या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून लवकरच अधिक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. तुम्ही पाहत राहा AAPLIDUNIYADARI. आम्ही आपल्यापर्यंत अद्ययावत घडामोडी आणत राहू.